नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Kartik Poultry Farm या आपल्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज आपला बॅच नंबर 31व्या पक्ष्यांचा एक 37वा दिवस आहे. तर आज 37 दिवस झालेत मित्रांनो पक्षी, आणि एकदम फ्रेश आणि निरोगी पक्षी आहे. यांचं सर्व लसीकरण झालेलं आहे मित्रांनो, आणि यांना आपण कॅल्शियमचे डोस पण दिलेले आहे. परत आपण यांचं एक इंजेक्शनसुद्धा यांचे केलेले आहेत आपण, म्हणजे ॲमिकेशन आणि हॅवेट आपण इंजेक्शनद्वारे यांना दिलेले आहे. त्याच्यामुळं मॉर्टॅलिटी झिरो आहे मित्रांनो. तर कोणाला पक्षी घ्यायचा असेल तर मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, आपण जरूर संपर्क करावा. आणि हा पक्षी अंड्यासाठी आणि मांसासाठी दोन्हीसाठी चालतो आणि एकदम खात्रीशीर पक्षी मित्रांनो, कावेरी. आणि जर कोणाला घ्यायचं असेल तर जरूर कॉन्टॅक्ट करा. तर आपलं शेड मित्रांनो नगरपासून एक 55 किलोमीटर नगर दौंड बारामती या हायवेवर आहे. तर चला तर मित्रांनो, आपला Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.